रिपाईचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांच्या प्रयत्नांना यश. 10 नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्तीपत्रे. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. रिपाईचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांनी केलेला पाठपुरावा, आमदार दत्तात्रय भरणे यांनी केलेले सहकार्य यामुळे लाडपागे शिफारशीनुसार इंदापूर नगरपरिषदच्या 10 कर्मचाऱ्यांच्या वारसांना इंदापूर नगरपरिषदचे मुख्याधिकारी रमेश ढगे यांनी नियुक्तीपत्रे दिली. या सर्वांच्या नोकरीचा प्रश्न सुटला आहे. सविस्तर वृत्त असे की, लाडपागे यांच्या शिफारशीनुसार इंदापूर नगरपरिषदच्या सेवेत कायम असणाऱ्या निवृत्त व मयत झालेल्या 10 कर्मचाऱ्यांच्या वारसांच्या नियुक्तीचा प्रश्न गेल्या 6-7 वर्षापासून प्रलंबित होता. त्यांची नियुक्ती व्हावी यासाठी रिपाईंचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे हे दीर्घकाळ पाठपुरावा करत होते. हा प्रश्न
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
त्यांनी आमदार दत्तात्रय भरणे यांच्या निदर्शनास आणून दिला होता. नव्यानेच रुजू झालेले इंदापूर नगर परिषदचे मुख्याधिकारी रमेश ढगे यांच्या संपर्कात राहून तो प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. बुधवार दिनांक 24 एका छोटेखानी कार्यक्रमात त्या कर्मचाऱ्यांच्या 10 वारसांना मुख्याधिकारी ढगे यांनी नियुक्तीपत्रे दिली. माजी उपनगराध्यक्ष अरविंद वाघ, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष शिवाजीराव मखरे, सरचिटणीस संदीपान कडवळे, तालुका कार्याध्यक्ष नितीन झेंडे, नियुक्त कर्मचाऱ्यांचे नातेवाईक, नगर परिषदचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते. बाळासाहेब सरवदे यांनी 10 जणांसह एकूण 17 वारसांच्या नोकरीचा प्रश्न सोडवला आहे. नव्याने नियुक्ती पत्र मिळालेल्या या कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील जेतवन बुद्ध विहारात आनंदोत्सव साजरा केला. आमदार दत्तात्रय भरणे यांनी त्या कर्मचाऱ्यांच्या वारसांचे प्रश्न समजून घेतले. मुख्याधिकारी रमेश ढगे यांनी आपल्या प्रयत्नाला कृतीतून साथ दिली, त्यामुळे हा प्रश्न सुटला. बाळासाहेब सरवदे, तालुका अध्यक्ष, रिपाई. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.